मी अशी शपथ घेतो आहे की मी कोणीही कितीही आग्रह केला किंवा गंमत म्हणूनही गुटखा, तंबाखू, मिश्री, सुगंधी पान मसाला, विडी, सिगारेट, दारू यांचे कधीही सेवन करणार नाही. कारण या पदार्थांमुळे शरीरावर होणारे गंभीर परिणाम म्हणजे क्षयरोग, कर्करोग, हृदयरोग होऊन शेवटी अकाली मृत्यू होतो. याची मला आज पेस ग्रुप पुणे तर्फे माहिती मिळाली आहे. असे अंमली पदार्थ ज्या व्यक्ती घेत असतील त्यांनाही मी याच्या दुष्परिणामाची माहिती देऊन त्यांना याचे व्यसनापासून मुक्त करण्याचा प्रयत्न करेन, कारण हे माझे कर्तव्य आहे. जय हिंद.